काहीतरी करायचा प्रयत्न करतोय. गट तट काही असतील, मी सुरुवातीला सांगितलंय की मी बाहेरचं इलेक्शन लढतोय, म्हणजे जिल्ह्याचं इलेक्शन लढतोय, सर्कलचं इलेक्शन लढतोय. मी तुमच्या कधीच ग्रामपंचायतमध्ये हस्तक्षेप करणार नाही. कधीच कोणाला वर उचलणं, कोणाला तरी खाली हे करणं, कोणाला तरी मधून सपोर्ट करणं, तू असं नाही असं कर, तसं नाही असं कर, मी माझी नीतिमत्ता कधीच ढळू देणार नाही. तुमच्या ग्रामपंचायतच्या भानगडीत मी कधीच पडणार नाही. कारण हे बऱ्याचशा ठिकाणाहून मी ऐकलंय म्हणून तुमच्या पुढे सांगतोय की हे नेते लोक ग्रामपंचायतमध्ये दोन गटात भांडणं लावून देतात, मग तमाशा बघतात, त्याला तिकडून लावून देणार, ह्याला इकडून लावून देणार. हे माझ्याकडून असं कुठलंही चुकीचं काम कधीच होणार नाही, हे तुम्हाला मी खात्रीशीर सांगतो. आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हीच माझी ताकद आहे. काँग्रेसमध्ये तर कोणीच राहिलेलं नाहीये, पण मी फक्त तुमच्या सगळ्याच्या विश्वासावर किंवा तुम्ही माझ्यासोबत आहेत. मी सहा महिन्यापासून फिरालोय, सहा महिन्यापासून हे सगळ्या लोकांचं बघालोय की किती लोक हाल अपेष्टा सहन करतायत. कारण तुम्ही पश्चिम महाराष्ट्रातली सुविधा सोयी सुविधा खूप कमी बघितलेली आहे. मी रोज बघतोय. तिथल्या तिथले गोठे आपल्या इथल्या घरापेक्षा चांगले आहेत. आता मी त्या खिरुतंड्यावर आलो, खिरुतंडाच ना रे, हा, तिथं पत्राचं पत्रामध्ये शाळा आहे, चारी बाजून पत्र आहे. आणि त्यांच्या घरला जायला ते एक अर्धा किलोमीटर, अर्धा बी नसेल, ते एक दोनशे तीनशे मीटर रस्ता असेल, ते तेवढा रस्ता त्यांचा वीस तीस वर्षापासून होत नाही, पंचवीस वर्षापासून.
शं चारशे मीटर आहे.
पन्नास वर्षापासून.
ते असे असे हाल आहेत, जागी जागी हाल आहेत. आणि ह्या लोकांना त्याची अजिबात संवेदना नाहीये. कोण कुठं आहेत, कोण काय करायलेत. मी आतापर्यंत कुठल्याही जिल्हा परिषद सदस्य असेल, आमदार असेल, खासदार असेल, कोणावरही टीका केली नाही. कारण टीका करून काय मिळणार आहे? मी त्यांना ह्यानं नाही केलं, त्यानं नाही केलं, ह्यानं नाही केलं, त्यानं नाही केलं, मिळणार काय आपल्याला? बदल काय घडणार आहे आपल्यामध्ये? तर जर बदल घडवायचा असेल, जर आपल्याला काहीतरी हे चित्र बदलायचं असेल, तर तुम्हाला मला साथ द्यावं लागेल. मी तुम्हाला साथ देईल, हेच मी हनुमंतरायाच्या चरणी तुम्हाला सांगतो. वंदन. आणि मी तुमच्यासोबत आज एक वेळेस तुम्हाला खोटं बोलून जाईल, ते बार बार तर होणार नाही. कारण पुढच्या वेळेस तुम्ही खेटर घेऊन उभा टाकता की हातात, किती वेळा खोटं बोलतो म्हणून. एक तर मला तंडा सोडून द्यावा लागेल यायचा. त्याच्यामुळे तुम्हाला एक वेळेस तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवावा. येणारे लोक बरचसं काही घेऊन येतात आणि तुमची आमची, मी बी तुमच्यासारखाच आहे. अजून काही मी कुठल्या पदावर नाही किंवा त्या काँग्रेस पक्षानं मला लेटर बी दिलं नाही अजून कुठलं की तुम्ही आमचे सदस्य झाला म्हणून. फक्त एक ती दस्ती टाकली आणि तुम्ही आमचे काँग्रेसचे म्हणून आता सांगितलं. ज्यावेळेस ते देतील घेतील. मी तुमच्यासारखाच आहे, तुमच्यातलाच आहे. माझी आणि तुमची फक्त हजार पाचशे रुपये किंमत आहे त्या नेत्याच्या नजरेमध्ये. मी तुमची किंमत करणार नाही. तुम्ही तुम्ही सगळे माझ्यासाठी अनमोल आहेत. कारण माणूस हा एवढा स्वस्त नाहीये, पण ह्या नेते लोकांनी आपली किंमतच ती ठरवलेली आहे. एक दारूची बाटली, अर्धा किलो मटण, एक किलो मटण द्यायचं आणि दोन दिवस त्याची मजा करायची आणि पाच वर्ष त्याची मुंड्या वस्त्राने करत राहायची. तर हा कुठं